दोन हजार पंचवीसच्या नवीन संशोधनामध्ये असं आढळून आलं आहे की तुमच्याच आहारातील असे काही सात पदार्थ आहेत जे तुमच्या हाडामधील ताकद हळूहळू कमी करत आहेत, कॅल्शियम शोषून घेत आहेत आणि त्यामुळेच तुमच्या पायातील ताकद हळूहळू कमी होत आहे, कंबर दुखू लागत आहे, गुडघे दुखू लागत आहेत, सांध्याचा प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलंय तुमच्या आहारातीलच हे सात पदार्थ आत्ताच्या आत्ता काढून टाका, अन्यथा पुढे जाऊन तुमचं चालणं सुद्धा मुश्किल होईल. कारण या सात पदार्थामुळे हाडामधील पूर्णपणे ताकद जाऊ लागली आहे. जवळपास बारा हजार लोकांना हाडामधील कॅल्शियम कमी होणे आणि त्यामुळे हाडांचे गंभीर आजार या ठिकाणी झाल्याचं संशोधनामध्ये दोन हजार पंचवीसच्या आता समोर आलं आहे. त्यामुळे डॉक्टरांनी तुम्हाला अर्जंट सूचना सांगितल्या की हेच ते सात पदार्थ आहेत जे तुमच्या हाडामधील ताकद आता कमी करत आहेत. एक वेळ हे पदार्थ फेकून द्या, परंतु या पदार्थांना हात सुद्धा लावू नका असं डॉक्टरांनी आता सांगितलं आहे. वयाच्या पन्नाशी पार झाल्यानंतर प्रत्येकाची हाडं आता कुमकुव होऊ लागतात, हाडामध्ये अजिबात ताकदच राहत नाही. मग तुमच्या मनामध्ये नक्कीच प्रश्न पडलेला असेल की नेमकं आमची हाडे या वयामध्ये ठिसूळ का होतात? एकदा जर हाडे तुमची ठिसूळ झाली की लगेच ते मोडून पडत असतात. कुठे नॉर्मल जरी लागलं तरी सुद्धा हाडं लगेच मोडून पडतात, फ्रॅक्चर होतात. ज्यामुळे आम्ही आयुर्वेदिक डॉक्टरांना आता विचारलं आहे की हाडे का ठिसूळ होतात, त्याचं कारण तरी काय आहे? तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या आहारामध्ये असे काय सात पदार्थ आता तुम्ही दररोज खात आहात, त्यामुळे तुमच्या हाडामधील कॅल्शियम कमी होत आहे, ज्यामुळे तुमच्या पायात ताकद राहत नाही, सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी असे गंभीर आजार तुम्हाला होत असतात. आम्ही जेव्हा आयुर्वेदिक डॉक्टरांकडे गेलो तेव्हा आम्ही आयुर्वेदिक डॉक्टरांना चार प्रश्न विचारले. त्यामधील पहिला प्रश्न असा विचारण्यात आला होता की हाडे ठिसूळ होण्यामागचं नेमकं खरं कारण काय आहे. दुसरा प्रश्न आम्ही आता डॉक्टरांना असा विचारला होता की कोणते पदार्थ खाल्ल्यानंतर हाडे या ठिकाणी ठिसूळ होत असतात. त्यानंतर तिसरा प्रश्न असा आयुर्वेदिक डॉक्टरांना विचारला होता की हाडे मजबूत राहण्यासाठी नेमका आपण कोणता उपाय केला पाहिजे. आणि चार नंबरचा प्रश्न सर्वात महत्त्वाचा होता, आम्ही आयुर्वेदिक डॉक्टरांना विचारला की तो म्हणजे कोणत्या वयामध्ये नेमका कोणता आहार घ्यावा जेणेकरून आपले हाडे शंभर वर्षापर्यंत एकदम लोखंडासारखी त्या ठिकाणी मजबूत राहतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी आणि पायामध्ये प्रचंड ताकद या ठिकाणी जे आहे तर ते येण्यासाठी तसेच कमजोरी घालवण्यासाठी कोणता उपाय या ठिकाणी करायचा आहे. आयुर्वेदिक डॉक्टरांनी आता ही महत्त्वाची माहिती खास तुमच्यासाठी दिली आहे. आता आपण सविस्तरपणे टप्प्याटप्प्याने या ठिकाणी पाहणार आहोत की कोणकोणते पदार्थ खाल्ल्यानंतर आपले हाडे ठिसूळ होत असतात. तुमचे जर वय वर्ष पन्नासच्या पुढे या ठिकाणी असेल आणि तुमचे हाडे एकदम ठिसूळ झाले असतील, कमरेमध्ये तुमच्या ताकद नसेल, गुडघ्यामध्ये ताकद त्या ठिकाणी राहत नसेल, कमजोरी सारखंच वाटत असेल, म्हणजेच जर हाडामध्ये ताकद उरलेली नसेल, हाडे एकदम ठिसूळ बनलेले असतील तर नेमकं तुम्हाला काय काय कारण आहेत हाडं ठिसूळ होण्यामागचं नेमकं कारण काय आहे? तुम्ही चुकीच्या पद्धतीने आहार घेत आहात का, ज्यामध्ये तुमची हाडे आता ठिसूळ होऊ लागले आहेत आणि ठिसूळ झालेले हाडे कधी पण मोडून पडत असतात. मित्रांनो, अगदी थोडासा जर या ठिकाणी कोणत्याही व्यक्तीचा धक्का लागला तर आपण जमिनीवर लगेच पडलो तरी सुद्धा आपले हाडे या ठिकाणी लगेच मोडून पडू लागतात. त्यामुळे आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे की नेमकं तुम्ही असे कोणते पदार्थ तुमच्या आहारामध्ये खात आहात ज्यामुळे तुमचे हाडे ठिसूळ होऊ लागले आहेत आणि ज्यामुळे तुम्हाला कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी याचा त्रास आता या वयामुळे प्रचंड वाढला आहे. जसजसं तुमचं वय वाढत जाईल तस तसं तुमची हाडे एकदम बारीक होणार आहेत. मित्रांनो, लक्षात ठेवा, त्या हाडामध्ये अजिबात या ठिकाणी ताकदच राहणार नाही. मग कोणती हाडे या ठिकाणी आता व्यवस्थित राहणार आहेत? पायाची हाडे का कमरेची हाडे का या ठिकाणी गुडघ्याची हाडे? ही मजबूत राहण्यासाठी नेमकं तुम्हाला काय कारण करायचं आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही हाडे या ठिकाणी ठिसूळ होण्याचं कारण कोणकोणती आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलेत. बघा, त्यांनी असे सात पदार्थ तुम्हाला सांगितलेत, ते जर तुम्ही आता खायचे बंद केले नाही, ते जर पदार्थ तुम्ही या ठिकाणी आयास खात राहिला तर त्या ठिकाणी तुमच्या हाडे या ठिकाणी मोडून पडणार आहेत. एक वेळ फेकून द्यायचे, परंतु अजिबात तुम्ही या पदार्थांना हात सुद्धा लावायचे नाहीत, कारण हे पदार्थ तुमचे हाडे एकदम ठिसूळ करत आहेत. मित्रांनो, कुमकुवत हाडे या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे प्रत्येक पदार्थ तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे तो महत्त्वाचा पदार्थ आहे. तुम्हाला नवीन संशोधन दोन हजार पंचवीस मध्ये या पदार्थांवर करण्यात आले, ते तुम्हाला टाळायचं आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आयुर्वेदिक डॉक्टरांनी आता तुम्हाला सात पदार्थ या ठिकाणी खाऊ नका असं सांगितलंय. काळजीपूर्वक तुम्ही लक्ष देऊन इथून पुढे बघायचं आहे. या सात पैकी शेवटचे या ठिकाणी पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर असे तीन पदार्थ जे आहेत तर ते डॉक्टरांनी सांगितले एक वेळ फेकून द्या, परंतु शेवटचे तीन पदार्थ अजिबात त्या ठिकाणी खाऊ नका. त्यामुळे पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर असे तीन पदार्थ कोणकोणते खायचे नाहीत, अन्यथा तुमचे हाडे एकदम बारीक होतील, हाडामध्ये अजिबात ताकद राहणार नाही. बघा, पहिला पदार्थ या ठिकाणी सांगण्यात आलाय तो म्हणजे बघा, आता सकाळी सकाळी तुम्ही पोहे खाता, उपीट खाता, परंतु या ठिकाणी काय होत असतंय, त्यामध्ये भरपूर प्रमाणात या ठिकाणी मीठ घातलेलं असतंय आणि त्यामुळे पहिला पदार्थ सांगितलाय की तुम्ही मिठाचे पदार्थ या ठिकाणी तातडीने बंद केले पाहिजेत. यामुळे तुमची हाडे कमजोरी या ठिकाणी बनू लागलेत आणि कॅल्शियम तुमच्या हाडामधील कमी होऊन जाईल. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी मिठाचे पदार्थ कोणतेही असतील, जर बाजारात या ठिकाणी चिप्स मिळत असतील, वेपर्स मिळत असतील, तर अशा प्रकारचे मिठाचे पदार्थ आता तातडीने तुम्हाला खायचं बंद करायचं आहे. कारण मीठ तुमच्या पोटामध्ये जर गेलं तर या ठिकाणी तुमच्या हाडे या ठिकाणी कमजोर करू लागतं. मीठ हे पचण्यास जड असतं आणि त्यामुळेच हाडामध्ये कॅल्शियम ते शोषून घेतं. मीठ पचण्यास जड जातं आणि त्यामुळे तुमच्या हाडामध्ये जी मिळणारी ताकद आहे तर ती कमी पडते. त्यामुळे मीठ खाताना एकदम कमी खा किंवा सैंधव मीठ किंवा काळा मिठाचा वापर करा, असं पहिला पदार्थ आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलंय. बघा, सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला आता एक पदार्थ सांगितला, असे तुम्हाला टोटल सात पदार्थापैकी एक सांगितला, अजून सहा पदार्थ सांगणार आहे. यामधील पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर आता शेवटचे जे पदार्थ आहेत ज्यामुळे हाडामध्ये कॅल्शियम पदार्थ त्या ठिकाणी हे शोषून घेतात आणि त्यामुळेच तुम्हाला कंबरदुखी, गुडघेदुखी, या ठिकाणी सांधेदुखी, पायामध्ये ताकद नसणे असे या ठिकाणी आजार होऊ लागतात. त्यामुळे शेवटचे पदार्थ कोणते आहे हे पाहण्यास तुम्ही अजिबात विसरू नका. आता या ठिकाणी पुढचा पदार्थ सांगण्यात आला आहे तो म्हणजे गोड पदार्थ आहे, ती म्हणजे साखर. आता तुम्हाला माहिती असेल साखर खाल्ल्यामुळे काय होतं, तर बहुतेकांना आता गोड खाण्याची खूप आवड असते, परंतु मित्रांनो लक्षात ठेवा, जास्त प्रमाणात तुम्ही या ठिकाणी लाडू, गोड पदार्थ, बर्फी अशा प्रकारचे पदार्थ जर तुम्ही सेवन जर करत असाल तर तुमच्या शरीरामध्ये साखरेचं प्रमाण वाढतं आणि साखर तुमच्या हाडामधील कॅल्शियम शोषून घेण्याचं काम करतं. ज्यावेळी आपण जास्त गोड पदार्थ खातो त्यावेळी आपण या ठिकाणी एक विशिष्ट प्रकारचे हाडामध्ये ताकद कमी झाल्याचं लगेच आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. त्यामुळे गोड पदार्थ एकदम कमी करा. आपल्या हाडामधील जे काही कॅल्शियम आहे तर या ठिकाणी नष्ट करण्याचं काम साखर ही करत असते. त्यामुळे दुसरा पदार्थ तुमच्या लक्षात आला असेल, साखर तुम्ही तातडीने बंद करायला या ठिकाणी सांगण्यात आलंय, कारण याच गोड पदार्थ जास्त खाल्ल्यामुळे दहा ते पंधरा टक्के लोकांना मधुमेह वाढत असल्याचं दरवर्षी डॉक्टरांच्या संशोधनामध्ये आता समोर आलं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढचा पदार्थ लगेच सांगणार आहे. तुमच्या हाडामध्ये शंभर वर्षापर्यंत ताकद टिकून राहण्यासाठी तुमच्या घराशेजारीच एक ते दोन पानं तुम्हाला चावून खायचे आहेत. ती पानं नेमकं कोणती आहेत ती पण तुम्हाला पुढे सांगणार आहे, परंतु त्याआधी आता पुढचा पदार्थ जो सांगितला आहे तो म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आहे. आता बघा, पाहुणे येत असतात, तुम्ही कुठेही जात असता, त्यावेळी आपल्याला काय वाटतं, एखादं गार थंडगार काहीतरी पिऊया. त्यावेळी तुम्ही काय करता, स्प्राईट पॅक बंद असलेले पदार्थ या ठिकाणी पित असता, कोल्ड्रिंक, स्प्राईट, माझा सर्रास लोक पित असता. परंतु लक्षात ठेवा, पॅक बंद असलेले जे बाटलीतले पदार्थ आहेत तर ते थंड पेय असतात आणि या ठिकाणी कधी बनलेले असतात तुम्हाला पण माहिती नसतं. आणि त्यामुळे आता हे थंड पेय बाटली फोडून ज्यावेळी तुम्ही पिता तर तुम्हाला पिताना खूप भारी वाटतं, पण या कोल्ड्रिंकमुळे तुमच्या हाडामधील ताकद आपोआप कमी होते. आयुर्वेदिक डॉक्टर म्हणतात हे कोल्ड्रिंक्स तुमच्या शरीरामधील कॅल्शियम त्या ठिकाणी शोषून घेण्याचं काम करतं. त्यामुळे तुमचे जर वय वर्ष पन्नासच्या पुढे असेल तर अशा प्रकारचे थंडगार कोल्ड्रिंक्स जे कधी बनलेले असतात आपल्याला सुद्धा माहीत नव्हतं, तर ते अजिबात तुम्हाला प्यायचं नाही असं सांगण्यात आलंय. शेवटचा तुम्हाला पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर जो पदार्थ सांगणार आहे तर तो तुमच्या आरोग्यासाठी खूप धोकादायक आहे. त्यामुळे शेवटचे पदार्थ कोणते आहेत पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, नाहीतर तुमचे हाडे एकदम मोडून पडतील आणि कमरेमध्ये त्या ठिकाणी गॅप येईल, तसेच सांधेदुखी, गुडघेदुखीचा प्रॉब्लेम वाढेल. तर चार नंबरचा पदार्थ आहे ते म्हणजे चॉकलेट. आता तुम्ही चॉकलेटला हलक्यात घेऊ नका. आपल्या हाडामधील कॅल्शियम नष्ट करण्याचं काम हे पहिला करत असतं. तुम्हाला वाटत असेल की एक चॉकलेटची गोळी खाल्ल्यावर काय होतंय, परंतु यामध्ये भयानक प्रकारची या ठिकाणी साखर असते जी तुम्हाला कळत नसते आणि त्यामुळे हाडामधील कॅल्शियम नष्ट करण्याचं काम हे करत असतं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला कॅल्शियम टिकवून ठेवायचं असेल तर पहिला पदार्थ जे सगळेजण वापरतात ज्यामुळे तुम्हाला खूप प्रॉब्लेम येऊ लागलाय तो म्हणजे दूध. अजिबात तुम्ही आता पॅकेट बंद असलेलं दूध कॅल्शियम वाढवण्यासाठी पिऊ नका. त्याचं कारण म्हणजे पॅक बंद असलेले दूध या ठिकाणी तुमच्या हाडामधलं ताकद या ठिकाणी कधीच वाढवत नाही, कारण ते केमिकलयुक्त दूध असतं. त्यामुळे आयुर्वेदिक डॉक्टर काय म्हणतात की तुम्हाला दूध जर घ्यायचं असेल तर स्वतः तुम्ही जाऊन म्हशीच्या जवळ गवळी जो असतो तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आता दूध घ्यायचं आहे. कारण अनेक लोक काय म्हणतात या ठिकाणी तुम्ही जे दूध पिता तर ते पॅक बंद असलेले त्या ठिकाणी दूध पिता, त्यामुळे तुम्हाला हे दूध पिऊ नका, तुम्ही स्वतः त्या ठिकाणी स्वतः समोर काढलेले दूध प्या असं सांगण्यात आलंय. त्यानंतर नव्याण्णव टक्के आता लोक जी चूक करतात त्यामुळे तुमचं या ठिकाणी कॅल्शियम कमी होतं, ते म्हणजे सर्वांनी लक्षात ठेवा, तुम्ही सकाळी उठल्या उठल्या दुधाचा चहा पिता, त्या ठिकाणी डॉक्टरांनी सांगितले दुधाचा चहा जे लोक पितात त्यांना पित्ताचा त्रास होतो, डोके दुखू लागतं, हाडे कमकुवत होतात, कंबरदुखी, सांधेदुखी, तसेच त्या ठिकाणी गुडघेदुखी या आजारांचा खूप मोठा त्यांना प्रॉब्लेम होऊ लागतो. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या या ठिकाणी तुम्ही जे दूध घालून चहा पिता तर ते तातडीने बंद करा असं सांगण्यात आलंय. त्यानंतर पुढचा पदार्थ जो सांगितलाय ज्यामध्ये अल्कोहोल भरपूर प्रमाणात असतं तर ते म्हणजे सर्वांनी लक्षात ठेवा, तुम्ही अल्कोहोल म्हणजे दारू, दारू अजिबात त्या ठिकाणी पिऊ नका. अनेक जण दारू पितात त्यामुळे हाडामध्ये कॅल्शियम त्या ठिकाणी टिकून राहत नाही, त्यामुळेच तुम्हाला या ठिकाणी प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे हे पदार्थ तुम्ही अजिबात पिऊ नका किंवा खाऊ नका असं सांगण्यात आलं आहे. तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या life change motivation या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.